राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तथा अनुसूचित जाती जमातीच्या जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्याच्या नियुक्त्या पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहीर करण्यात आल्या आहेत. अल्पसंख्याकांचे प्रदेश अध्यक्ष जावेद हबीब यांनी जामोद येथील एम डी साबीर यांची बुलढाणा जिल्हाध्यक्षपदी निवड केली असून त्यांचे नियुक्तीपत्र राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्या हस्ते व प्रदेश सरचिटणीस प्रसेनजित पाटील यांच्या उपस्थितीत देण्यात आले. याचसोबत अनुसूचित जाती जमाती जळगाव जामोद तालुकाध्यक्षपदी मंगल डोंगरदिवे, जळगाव शहराध्यक्षपदी अरविंद जुमडे व संग्रामपूर तालुकाध्यक्षपदी सरस्वती संजय बापट यांचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र गवई यांनी नियुक्ती केली आहे. नवनियुक्त पदाधिकारी यांनी नियुक्तीसाठी जळगाव जामोद मतदारसंघाचे नेते प्रसेनजित पाटील यांचे विशेष आभार मानून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवून संघटन मजबूत करणार असल्याचे यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. M C N news मराठीकरिता मंगल काकडे, जळगाव.